सह्याद्री प्रतिष्ठानच्या माध्यमातून शहीदांना श्रद्धांजली, खाकीचे स्मरण ही अभिमानास्पद बाब, पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांचे प्रतिपादन. दोन हजार एकोणीसमध्ये जम्मू श्रीनगर राष्ट्रीय महामार्गावर पुलवामा येथे भारतीय जवानांवर झालेल्या भ्याड हल्ल्याला सात वर्षे पूर्ण झाले असून त्या घटनेचे स्मरण ठेवून सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थान पेण आणि महात्मा गांधी वाचनालय यांच्या माध्यमातून शहीदांना श्रद्धांजली वाहण्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला पेणमधील नागरिकांनी उपस्थित राहण्याचे आवाहन प्रतिष्ठानच्या वतीने करण्यात आले होते.
दोन फेब्रुवारी दोन हजार एकोणावीस जम्मू श्रीनगर नॅशनल हायवेवरती पुलवामा येथे अतिरेक्यांनी भ्याड हल्ला केला. त्या हल्ल्यामध्ये एकूण चाळीस जवान सी आर पी एफचे शहीद झाले होते. या भ्याड हल्ल्यात आपल्या देशाचं, आपल्या राष्ट्राचं खूप मोठं नुकसान झालं. त्यांचं पुण्यस्मरण आज इथे सह्याद्री प्रतिष्ठान म्हणा किंवा आपण सर्व इथे जमलात, ते पुण्यस्मरण करतायत, ही फार मोठी मोलाची गोष्ट आहे, फार अभिमानास्पद गोष्ट आहे. हे बघून कुठले खाकीवर्दीला अभिमान असल्याशिवाय वाटणार नाही. फार मोठा अभिमान येतो खाकीवर्दीसाठी, सर्व जवानांसाठी. त्यांना, सर्व जवानांना आमच्यातर्फे, पोलीस दलातर्फे किंवा सर्व आपण इथे जमल्यांच्यातर्फे खूप खूप मनपूर्वक श्रद्धांजली वाहतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माजी सैनिक सुरेंद्र ठाकूर, राजेंद्र हटकर, वसंत पोईलकर, लहू पाटील, पोलीस निरीक्षक संदीप बागुल, सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थानचे कार्याध्यक्ष समीर म्हात्रे, काँग्रेसच्या नंदा म्हात्रे, शिवसेनेच्या दीपश्री पोटफोडे, ॲडव्होकेट मंगेश नेने, योगेश पाटील, विविध सामाजिक कार्यकर्ते, वकील, पोलीस अधिकारी, सह्याद्री प्रतिष्ठानचे मावळे, राजकीय पक्षांचे पदाधिकारी, विद्यार्थी, पत्रकार, ज्येष्ठ नागरिक, महिला वर्ग यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होता. किरण बांधणकर, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.